महाराष्ट्रानं गोपीनाथ पांडुरंग मुंडे यांच्या रूपानं एक झुंजार नेता गमावला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोठा विजय मिळवला व राज्यात महायुतीचे बेचाळीस खासदार निवडून आले. देशात केंद्रीय ग्रामविकास मंत्री असं महत्त्वाचं खातं त्यांना मिळालं. इतकी वर्ष सत्तेत येण्यासाठी साहेबांनी संघर्ष केला, परंतु सत्तेत आल्यावर मुंडे साहेबांना सत्तेची फळे मात्र चाखता आली नाहीत. केंद्रात मंत्री झाल्यानंतर भगवान बाबांच्या समाधीवर मस्तक टेकवणार होती, परंतु काळाने घाला घातला. दिल्ली विमानतळाकडे जात असताना त्यांच्या गाडीला एका टॅक्सीने जोरदार धडक दिली आणि एका झुंजार नेत्याचा शेवट झाला. त्यानंतर अनेकांनी त्यांचा मृत्यू हा अपघात होता की घातपात अशी शंका उपस्थित करायला सुरुवात केली, पण त्यांचा हा घात झाला की अपघात झाला, तसेच राजकीय प्रवास काय होता तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, राजकारणात काहींना जन्मताच वारसा मिळतो तर काहींना आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं, पण याच महाराष्ट्राच्या राजकारणात गोपीनाथ मुंडेंना आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागलं, कारण राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना भारताच्या राजकारणात आपली छाप सोडून हा नेता गेला. gopinath munde यांचा जन्म बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात नाथरा या गावी एका सामान्य शेतकरी कुटुंबात बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. त्यांची घरची परिस्थिती बेताची होती. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांचे पितृछत्र हरपले. त्यानंतर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आई व मोठे बंधू पंडितांना यांनी उचलली. भाऊ पंडितांना यांनी स्वतःचे शिक्षण सोडून gopinath munde यांचं शिक्षण पूर्ण केलं. अंबाजोगाईत शिक्षण घेत असताना त्यांची भेट झाली ती प्रमोद महाजन यांच्याशी. पुढे मुंडे महाजन मैत्री पर्व अंबाजोगाई इथे महाविद्यालयात सुरू झालं आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी ही मैत्री जपली. मुंडे महाजन या जोडीने महाराष्ट्राच्या राजकारणात पाय रोवले आणि भारतीय जनता पक्षाचा राज्यभर वटवृक्ष करण्याचं काम या जोडीनं केलं. gopinath munde यांनी भाजप हा पक्ष चांद्यापासून ते बांद्यापर्यंत पोहोचवला व घराघरात भाजपाचा कार्यकर्ता बनविला व पक्षाचा वटवृक्ष वृद्धिंगत केला. मुंडे साहेबांनी आणीबाणीच्या काळात तुरुंगवासही भोगला. आणीबाणीला विरोध करण्याचे धाडस त्यांनी दाखवलं होतं. मुंडे साहेबांनी भारतीय जनता युवा मोर्चामधून राजकारणात प्रवेश केला. एकोणावीसशे अठ्याहत्तर मध्ये मुंडे साहेब पहिल्यांदा अंबाजोगाई तालुक्यात उजनी गटातून जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून गेले. एकोणावीसशे ऐंशी मध्ये रेणापूर विधानसभा मतदारसंघातून प्रथम आमदार म्हणून निवडून गेले आणि त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिले नाही. भाजपावर ब्राह्मणाचा पक्ष असा ठपका बसला होता, पण तो मुंडे साहेबांच्या नेतृत्वामुळे पुसला गेला. भाजपाला बहुजनांशी जोडायचे काम स्वतः जातीने वंजारी असलेल्या मुंडे साहेबांनी ओबीसी समाज भाजपाशी जोडला. त्यामुळे भाजपाला राज्यात आपलं स्थान आणखी बळकट करता आलं. म्हणून आज आपल्याला भाजप सत्तेवर दिसत आहे. त्यामागची अजून काही कारणे आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप सेना राज्यात सत्तेवर आलं आणि त्या सरकारमध्ये मुंडे साहेब राज्याचे गृहमंत्री झाले. मुंडे साहेब हे कुशल प्रशासक होते. गृहमंत्री असताना गुन्हेगारी विरोधात धडक कार्यवाही केली होती. पोलिसांना अधिकार दिले होते. एन्काउंटर हा शब्द त्यांच्याच काळात रूढ झाला. मुंबईतील टोळी युद्धाला व गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे मंत्री म्हणून आजही त्यांचा गौरव होतो. पहिले प्रमोद महाजन आणि त्यानंतर मुंडे साहेब हे भाजप सेने युतीमधला दुवा होते. दोन्ही पक्षांमध्ये तणाव निर्माण झाला तर ते शांत करण्याचं काम साहेब करायचे.
बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. बाळासाहेबांचा कुठलाही शब्द ते पडू द्यायचे नाहीत. मुंडे साहेबांच्या या मनमिळावू स्वभावामुळे युतीला महायुतीचे स्वरूप देण्याचं काम साहेबांनी केलं. खासदार राजू शेट्टी, रामदास आठवले, महादेव जानकर यांना जोडण्याचं काम साहेबांनी केलं. साहेबांनी युती अभेद्य राखण्यात मोठी भूमिका बजावली, म्हणून आज आपल्याला भाजप सत्तेवर दिसत आहे. त्यामुळेच जेव्हा दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी युती तुटली तेव्हा gopinath munde यांची सर्वांना उणीव जाणवली. मुंडे साहेबांनी त्यांच्या दिलदार स्वभावामुळे अनेक मित्र जोडले होते. विलासराव देशमुख यांच्याशी त्यांची असलेली मैत्री राजकारणात चर्चेचा विषय होता. विलासराव देशमुख काँग्रेसचे व मुंडे साहेब भाजपचे, तरीही त्यांच्यात मतभेद कधी आला नाही. ते दोघे विधान भवनापर्यंत एका गाडीने प्रवास करायचे. त्यानंतर छगन भुजबळ हे साहेबांचे चांगले मित्र होते. त्यानंतर साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले. स्वतः मुंडे साहेब राजेंना कुठलीही निवडणूक न लढवता त्यांना मंत्रिमंडळात येण्याचं आमंत्रण मुंडे साहेबांनी प्रथम दिलं होतं. राजू शेट्टी साहेब व मुंडे साहेब यांचे नेहमीच एका रथाचे दोन चाके असल्यागत होते. साहेब म्हणायचे, राजू शेट्टी साहेब तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची भूमिका घ्या, मी ऊस तोडणाऱ्या मजुरांची भूमिका घेतो. त्यामुळेच मुंडे व शेट्टी हे मैत्रीचं नातं अगदी घट्ट झालं होतं. पक्षीय चौकटीबाहेर आपली मैत्री जपली म्हणून साहेब सत्तेत नसले तरी मतदारसंघातील विकास कामे कधीच थांबले नाही. स्वतःभोवती लोकांचा घोळका कायम ठेवण्याची ताकद असणारे मुंडे साहेब हे एकमेव नेते होते. त्याच लोकसंपर्काच्या बळावर त्यांनी गेलेली सत्ता पुन्हा संपादन केली. या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांच्या हातात सत्ता नाही म्हणून त्याची उपेक्षा करण्याची किंवा दखल न घेण्याची हिंमत कोणी करू शकलं नाही. राजकारणात जनतेच्या समस्यांची जाणीव अचूक असावी लागते. सामाजिक मानसशास्त्र आणि जनतेच्या प्रश्नाची अचूक त्यांना जाण होती. म्हणूनच सर्वसामान्य जनतेने साहेबांना लोकनेता असं विशेषण त्यांना त्यांच्या या असामान्य गुणवत्तेमुळे लाभले होते. महाराष्ट्रात झालेल्या सामाजिक चळवळीच्या वेळी गोपीनाथ मुंडेंनी घेतलेले निर्णय आणि भूमिका यामुळे साहेब एक मतदारसंघापुरते किंवा बीड जिल्ह्याचे नेते नव्हते, तर ते राज्याचे लोकनेते झाले. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराची चळवळ सुरू झाली आणि या विषयात लॉंग मार्च निघाला. मंडल आयोगाचा विषय जेव्हा निघाला तेव्हा महाराष्ट्र राज्यातून पहिला पाठिंबा मुंडे साहेबांनी दिला होता. सामाजिक न्यायाचा मानदंड मानल्या जाणाऱ्या या दोन आंदोलनात मुंडेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे राज्यात भाजपाला नवी ओळख मिळाली. त्यांच्यावर जातीयवाद पक्ष अशी टीका करणाऱ्यांची तोंड बंद झाली. ज्यावेळी महाराष्ट्रात गणपती दूध पित असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि बडे बडे नेते स्वतःच्या हाताने गणपतीला दूध पाजायला सरसावले, तेव्हा मुंडे साहेबांनी माझ्या असल्या अंधश्रद्धेवर विश्वास नाही असे सांगून योग्य भूमिका घेतली होती. सगळा महाराष्ट्र अंधश्रद्धेकडे पाहत होता, तेव्हा विज्ञाननिष्ठ भूमिका मांडणारे gopinath munde हे पहिले नेते होते. मराठवाड्यात पाऊस पडलेला नसतानाही केवळ नगर नाशिक जिल्ह्यातील पाणी मराठवाड्याला सोडले होते. गोदाकाठच्या शेकडो गावात पाणी घुसले, अतोनात नुकसान झालं. त्यावेळी त्या प्रश्नांची अचूक जाण दाखवत साहेबांनी गोदा परिक्रमेचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्याच पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून दिली. मुंडे साहेबांनी आयुष्यभर एकच स्वप्न पाहिलं होतं की बीड जिल्ह्यातील माझा जो ऊसतोड मजूर आहे, माझ्या ऊसतोड मजुराच्या हातातील कोयता मला कायमचा बंद करायचा आहे. या कोयत्याच्या जागी मला इंजिनियर, डॉक्टर, वकील, शिक्षक, सरकारी नोकरदार यांना बनवायचे आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मजुरांची निर्णायक भूमिका घेणार आहे, हे असे कायम म्हणायचे. साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत एकविसाव्या शतकातील आद्य संत भगवान बाबा यांना श्रद्धास्थान मानून जिल्ह्यातील विकासाची धुरा हाती घेतली होती. साहेब नेहमीच भगवान बाबाच्या समाधीवर माथा टेकूनच कुठल्याही कार्याला सुरुवात करत होते.
साहेबांचं bhagwangad आवरील दसरा मेळावा हा राज्यभर कौतुकाची बाब बनली होती. या मेळाव्यात साहेबावर प्रेम करणारी गोरगरीब जनता, ऊसतोड कामगार, दीनदलित, सर्वसामान्य जनता या मेळाव्याला साहेबांचा धगधगता आवाज ऐकण्यासाठी दरवर्षी bhagwangad आवर माथा टेकवण्यासाठी येत होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मुंडे साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला. देशात भाजपाची सत्ता आली पाहिजे हा एकच ध्यास डोळ्यासमोर ठेवून त्यांनी दांडगा प्रचार केला. शेवटी साहेबांच्या प्रयत्नाला यश आलं व दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोठा विजय मिळवला व राज्यात महायुतीचे बेचाळीस खासदार निवडून आणले व देशात केंद्रीय ग्रामविकास मंत्री असं महत्त्वाचं खातं त्यांना भेटलं. इतके वर्ष सत्तेत येण्यासाठी साहेबांनी संघर्ष केला, परंतु सत्तेत आल्यावर मुंडे साहेबांना सत्तेची फळे मात्र चाखता आली नाही. एकोणतीस जून दोन हजार चौदा रोजी साहेबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली होती. या विजयानंतर मुंडे साहेबांच्या स्वागताची भव्य दिव्य तयारी बीड जिल्ह्यातील जनतेने केली होती. जिल्ह्यातील एका सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला केंद्रात मंत्रिपद भेटल्याचा आनंद गगनात मावत नव्हता. मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदा रोजी दिल्लीवरून बीड जिल्ह्यात येणार होते. भगवान बाबांच्या समाधीवर मस्तक टेकवणार होते. तीन जूनचा दिवस उजाडला तोच महाराष्ट्रासाठी अशुभ बातमी आली. भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री gopinath munde दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते. मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा अवघ्या अर्ध्या तासांचा प्रवास होता, पण तेवढ्या वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि गाडीला झालेल्या अपघातात gopinath munde यांना आपले प्राण गमावावे लागले. त्यानंतर मुंडेंच्या गाडीला झालेल्या अपघाताचे तपशील समोर आल्यानंतर अनेकांनी त्यांचा मृत्यू हा अपघात होता की घातपात होता अशी शंका उपस्थित करायला सुरुवात केली. कारण ज्या परिस्थितीमध्ये मुंडे यांचा अपघात झाल्याचं सांगितलं होतं त्यावर अनेकांचा विश्वास बसलाच नव्हता. डॉक्टरांनी अंतर्गत रक्तस्राव हे त्यांच्या मृत्यूचं कारण असल्याचं म्हटलं होतं, मात्र या अपघातात त्यांचा ड्रायव्हर किंवा पीएला कोणतीही इजा झाली नव्हती. त्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्या अपघाताबद्दल संशय निर्माण झाला होता. ज्येष्ठ पत्रकार व्यंकटेश केसरी यांनी तेव्हा सांगितलं होतं, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर gopinath munde हे केंद्रात मंत्री होणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. कारण काही महिन्यातच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि मुंडे हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. पण त्याचवेळी दिल्लीत अशी चर्चा होती की मोदींना गोपीनाथ मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नव्हतं. मात्र नितीन गडकरी यांनी मुंडेंच्या नावासाठी आग्रह धरला. मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्यास महाराष्ट्रात चुकीचा संदेश जाईल असं गडकरींचं म्हणणं होतं. मंडळी, भाजपाच्या संघर्षाच्या काळात उभं राहणाऱ्या gopinath munde साहेबांना काळानं सत्तेचे फळे चाखता आली नाही. त्यांच्या अंत्यविधीसाठी जमलेल्या लाखोंचा जमाव त्यांच्या जनसंपर्काची आणि लोकप्रियतेची ग्वाही देत होता. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर उसळला होता. महाराष्ट्रानं गोपीनाथ पांडुरंग मुंडे यांच्या रूपानं एक झुंजार नेता गमावला होता. मुंडे साहेबांच्या अकाली निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी कधीच भरून निघणार नाही. साहेबावर प्रेम करणारी सर्वसामान्य जनता एवढी होती की साहेबांचं त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नसायचं. म्हणून साहेब नेहमी सभेत एकच वाक्य आवर्जून उल्लेख करायचे, मी जरी तुमच्यापर्यंत पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. हे शब्द सर्वसामान्य जनतेच्या मनातून कधी जाणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तसेच लोकनेते gopinath munde यांचा घातपात झाला असेल का, या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.